व्हायरल मराठी न्यूज चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील नायगाव येथील सामाजिक कार्यकर्ते सिद्धनाथ खेसे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांविषयी असलेली निष्ठा यामुळे आपण आजवर पक्ष बांधणीसाठी मोलाचे कार्य केले आहे. अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तसेच प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून समाजकारण करत आला आहात. आपल्या समाजकारणाला राजकीय पदाचे बळ मिळावे म्हणून सिद्धनाथ खेसे यांची पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सरचिटणीसपदी नियुक्ती केली आहे. पक्षाचा व युवक संघटनेचा अधिकाधिक विस्तार करून दिलेली जबाबदारी निष्ठेने पार पाडावी व पक्षाच्या माध्यमातून सामाजिक समतेचे विचार समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कराल असा विश्वास व्यक्त करत पुणे जिल्हा अध्यक्ष अण्णा महाडिक यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. यावेळी यशवंत सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष कांचन, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब महाडिक, शिंदवण्याच्या महिला सरपंच शोभा आबासाहेब महाडिक, उपसरपंच भाग्यश्री विनोद शिंदे, जानाई उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष सागर कांचन, जानाई उद्योग समूहाचे संचालक संदीप गव्हाणे, वळती गावचे माजी सरपंच लक्ष्मण कुंजीर, माजी उपसरपंच संभाजी महाडिक, संजय डोंबाळे, शिंदवणे सोसायटीचे संचालक आनंद शितोळे, आप्पासाहेब खेडेकर, तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष नाना महाडिक, भुजंग महाडिक, ग्रामपंचायत सदस्य ज्योती महाडिक, लता माने, रयत शेतकरी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र संघटक तानाजी महाडिक, सोमनाथ चव्हाण, बाळासाहेब कुंजीर, बाळासाहेब मस्के, भाऊसाहेब महाडिक आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.